नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गवार बटाट्याची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, काय सुरेख दिसत आहे. आपण ही भाजी पाण्याचा एकही थेंब न वापरता बनवणार आहोत. त्याचबरोबर टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की लगेचच घालायचा आहे अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता. आता याच्यामध्ये घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा आडवा उभा असा बारीक कट करून घेतला आहे. आता कांदा छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा भाजल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला छान असा मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. एक मिनिटभर टोमॅटो छान असा परतला गेला. आता इथे मी गवार स्वच्छ धुवून नंतर ती कट करून घेतले. तर आता ही गवार आपण ह्या कढईमध्ये घालून घेऊया. गवार कढईमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून एक मिनिटासाठी आपण ही भाजी परतून घ्यायची आहे. गवार छान अशी एक मिनटं परतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बटाटा, साल काढून मी इथे त्याच्या फोडी करून घेतल्या, तर त्या फोडी याच्यामध्ये घालायच्या आहेत. सर्व बटाटा इथे घातल्यानंतर पुन्हा एकदा गवार आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता छान सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरती गवार आणि बटाटा दोन मिनटं वाफवून घ्यायचा आहे. इथे दोन मिनटे झालेले आहेत. दोन मिनटानंतर इथे आता आपण चेक करूया. कढईवरील झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता का सुरेख रंग भाजीला आलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घेतलेत. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आता याच्यावरती एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर गॅस मंद ठेवून आपल्याला दोन मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि दोन मिनटानंतर इथे तुम्ही पाहू शकता छान व्यवस्थित अशी भाजी शिजवून तयार आहे. तर भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता इथे बटाटा व्यवस्थित शिजला आहे का हे आपण थोडंसं चेक करायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा बटाटा शिजला गेलेला आहे.
आता याच्यामध्ये घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता झटपट अशी टिफिनसाठी गवार बटाट्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आमच्याकडे ह्या गवारच्या भाजीला बावची असंही म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.